आता आपण ऐकणार आहोत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे. भंडारा जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा अभयारण्यातील पिटेझरी इथं एका शेतकऱ्यानं 6 महिन्यापूर्वी जंगलात 4 एकर जमिनीवर अतिक्रमण केलं. तिथं पीक देखील काढायला सुरुवात केली. ही बाब वनविभागाला लक्षात येताच वनविभागानं पोलिसांच्या मदतीनं ते अतिक्रमण हटवलं. लाखांदूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे तालुक्यातील विविध गावातील तब्बल 105 घरांमध्ये पावसाच्या पुराचं पाणी शिरलं. तर अतिवृष्टीमुळे तालुक्यातील विविध गावातील तब्बल 104 घरांची अंशतः आणि पूर्णतः पडझड झाली. या स्थितीत गावातील तब्बल 13 कुटुंबांना गावातीलच अन्य सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलं. शहरात दिवसेंदिवस वाहतुकीची समस्या निर्माण होत असून कित्येकदा भंडारा शहरातील गांधी चौक, पोस्ट ऑफिस चौक इथं मोठी वाहतूक कोंडी निर्माण होते. याचा नाहक त्रास सर्वसामान्य जनतेला होत असून आता जिल्हा वाहतूक शाखा ॲक्शन मोडवर आली आहे. शहरातील रस्त्यांवर वाहनं पार्किंग केल्यास दंडात्मक कारवाई केली जाते आहे. जागतिक आदिवासी दिवसाचं औचित्य साधून भंडारा इथल्या मंगलम सभागृहात जिल्हास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात जिल्ह्यातील आदिवासी बांधव सहभागी झाले. पोशाख परिधान केले आणि नृत्य देखील सादर केलं. आदिवासी लोकांची जात ही जंगलात राहते, त्यासाठी जंगलाचा देखावा तयार केला. यात जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी हजेरी लावून शहरातून रॅली देखील काढली. देशाचा 78वा स्वतंत्रता दिवस नुकताच साजरा करण्यात आला. भंडारा इथल्या पोलीस मुख्यालयातील कवायती मैदानात पालकमंत्री विजयकुमार गावित यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महापुरुषांनी बलिदान दिलं. अशा थोर महापुरुषांना नमन करत जिल्हावासियांना पालकमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या. श्रमिक पत्रकार संघ गोंदियाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून टिळक गौरव पुरस्कार आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. खासदार प्रफुल्ल पटेल, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले, आमदार विनोद अग्रवाल, आमदार मनोहर चंद्रिकापुरे, माजी आमदार राजेंद्र जैन इत्यादींच्या उपस्थितीत गोंदिया जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी, सेवाभावी संस्था तसंच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यात स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत हेल्पिंग ग्रुपच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. 131 तरुण तरुणींनी या रक्तदान शिबिरात रक्तदान केलं. गोंदिया राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं गोंदियाच्या कटंगी गावात महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात शेकडो लाडक्या बहिणींनी खासदार प्रफुल्ल पटेल यांना लाडकी बहीण योजनेचा निधी मिळण्याआधी राखी बांधली. मानवी जीवनामध्ये सकस अन्नाचं अनन्यसाधारण महत्व आहे. सकस आहारामध्ये विविध रानभाज्यांचा तसंच फळांचा समावेश आहे. सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये रानातील भाजी तसंच शेत शिवारातील उगवल्या जाणाऱ्या भाज्यांचं महत्व आणि पौष्टिक तृणधान्याचं महत्त्व आणि आरोग्यविषयक माहिती सर्वसाधारण नागरिकांना पोहोचवण्याच्या दृष्टीनं गोंदिया जिल्हास्तरीय रानभाजी आणि मिलेट प्रदर्शन आणि विक्री आयोजित करण्यात आली. हे आयोजन कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि कृषी विभाग यांच्या वतीनं नवीन प्रशासकीय इमारत, जयस्तंभ चौक, गोंदिया इथं करण्यात आलं. महायुतीकडून सध्या विधानसभा निवडणुकीच्या जागा अद्याप घोषित झाल्या नाही. मात्र नवनिर्वाचित विधान परिषदेचे परिणय फुके यांनी गोंदिया विधानसभा क्षेत्राची जागा ही भाजपलाच मिळेल अशी घोषणा केली. एकंदरीत गोंदिया विधानसभा क्षेत्रात महायुतीकडून शिवसेना शिंदे गट, अजित पवार राष्ट्रवादी, त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी देखील मैदानामध्ये आहे. सध्या जागेची कुठलीही चर्चा न झाल्याचं खासदार प्रफुल्ल पटेल यांनी काही दिवसाआधी सांगितलं होतं. मात्र गोंदिया विधानसभा क्षेत्राची जागा ही भाजपकडे होती आणि यंदाही भाजपच ही जागा लढेल असं फुके म्हणाले. गोंदिया जिल्ह्यातील वृक्षधारा फाउंडेशनच्या वतीनं मागील 9 वर्षांपासून गोंदिया जिल्ह्यात वृक्षारोपणाचं कार्य सुरू असून यात माजी केंद्रीय मंत्री खासदार प्रफुल्ल पटेल यांनी देखील हातभार लावत वृक्षारोपण केलं. वृक्षधारा फाउंडेशन आणि गोंदिया जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या हद्दीत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळेत इको क्लब या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण करण्यात आलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर आणि हरीश मोटघरे.